सताई माते की, सावनेकरी माते की. जयगावच्या सावनेकरीन पेट करीन धरण करीन बाय माझे एकुलती संभाल करशी आई जगदंबे तुझ्या चरणाची पदर पसरतय मागणी करतय बाय. सत्याची माऊली तू बसले तुला चार डोळे आनंदाचा दिवस दाखवते बोललेली वासना परिपूर्ण करून वीस वीसचं पाणी करून. आज बाय कोंगळ्याची सताईबाई आणि माझी सावनेकर यांची गळाभेट झालेली आहे. तर अशीच गळाभेट सालसाल होत राहून दे आणि आनंद सगळा कोंगळे Anjarle बंधुभावात पसरला पाहिजे. वाय या कोंगळे बाई कोंगळे आंजर्ल्यांच्या सताईबाईच्या खेळांच्या घरादारा मुला माणसं सर्व कोटी सांभाळ कर. ते जाती येतील त्यांच्या पाठीवर सादर उभी राहा. त्यांची शेती माती नीट पाळून दे. त्यांचे भाऊबंधू गावी परगावी कामा धंद्या नोकरी पाहण्यासाठी गेले असतील त्यांच्या घरादारा मुला माणसं सर्व कोटी सांभाळ कर. ज्यांची मुलं बाळ शिकत असतील त्यांचा विद्या संपादन चांगला कर. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य या पृथ्वीचा खेळ चालू आहे तोपर्यंत तुमच्या बहिणींची गाठभेट अशीच वर्षानुवर्ष चालत राहून दे. असा अर्ज करते अर्जात मानते अर्ज.
बाई सांगता वाटता मानायचो वैचात माता जात माता माता मांडा बाय मध्ये रात्रीच्या बारा वाजता माझ्या आला पण हात जोडून बाई तुझ्या शरणाला बाई या सावनेगाडीची तू सावनेगाडीची बाई नाही माझ्या आमच्या सताची बाई गाला गाव भेट झाली आहे. काही डबेला सगळं आंदोलन आणि सावनेगाडी सर्व खेळ्यांच्या मुंबईपासून गावपर्यंत जातील तिकडच्या पाठीवर सादर उभी असेल, हाकेला हाक देशील, पैशा रोख्याला याल देशील आणि तुझ्या नावाचा डंका वाजवून घेशील. असा अर्ध अर्ध अर्धाला मानता संतोष.
सर्वांनी सरबत घेतलं असेल करून जाऊ नये. सरबत घेतलेली आहे सर्वांनी.